MS मराठीच्या माध्यमातून एक सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की पाणी अतिशय जपून वापरा आणि सगळ्याच ग्रामपंचायतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रावर, देशावर हे पाणी टंचाई संकट आहे. त्याला आपण सर्वांनी साथ देऊन त्याला आपण त्याचा मुकाबला करणं गरजेचं आहे.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सध्या टेंभुर्णीला पाणी पुरवठा करणारा जो जॅकविल आहे, या जॅकविलकडे आम्ही आलेलो आहोत आणि सध्या जर बघितलं तर धरणाची परिस्थिती आहे तो अतिशय पातळी या ठिकाणी कमी झालेली आहे. पाणी सगळीकडे शेतीला असेल, पिण्यासाठी असेल आणि उजनी धरणाला पाणी सोडल्यामुळे पण इथं पाणी कमी झालेलं आहे. टेंभुर्णीचा पाणी पुरवठ्यासंदर्भात टेंभुर्णी सरपंच प्रतिनिधी योगेश बोबडे आपल्या सोबत आहेत. सध्या काय परिस्थिती, टेंभुर्णी पाणी पुरवठ्याची जी परिस्थिती आहे ते सध्या काय प्रश्न आहे? पाणी अत्यंत पातळी खाली झाली आहे.
सध्या भीमा नदीतून पाणी सोडण्यात आल्यामुळं उजनी धरण जवळपास म्हणजे -50 ला गेलेलं आहे. त्यामुळं आपल्या जॅकवेलला जे पाणी ते येत आहे ते पाणी येणं बंद झालेलं आहे. त्याच्यासाठी एक 3-4 वर्षापूर्वी ग्रामपंचायतनं चार खोदून घेतलेली होती, पण त्या चारीमध्ये सुद्धा आता पाणी येत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे गेले 2-3 दिवस झालं ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा हा पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे. आता या ठिकाणी सगळे ग्रामपंचायतचे कर्मचारी आम्ही दुबार उचल पाणी करून जॅकवेलला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि आज या ठिकाणी उचल पाणी चालू होईल आणि उद्यापासून पाणी पुरवठा सुरळीत होईल.
टेंभुर्णीच्या नागरिकांना काय आव्हान करायला, इकडे तळ उजनी धरणाचे पाणी कमी चाललेलं आहे, लोकांना त्याला काय सल्ला द्याल नागरिकांना?
तर नागरिकांना एकच विनंती या ठिकाणी आहे की आता 1 ते 1.5 महिना म्हणजे उजनीची पाणी पातळी वाढायला चालू व्हायला अजून वेळ आहे, तोपर्यंत पाणी जपून वापरलं पाहिजे. जेवढं पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करता येईल तेवढे आम्ही करूच, परंतु काटकसरीनं पाणी वापरलं नागरिकांनी तर इथून पुरवठा जर कमी होणार असेल तर तिथं जर पाणी वाया घालवलं तर पाणी कमीच पडणार आहे. त्यामुळे नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरावं, कारण या ठिकाणी आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं लाईटचा पण प्रॉब्लेम नेहमी येतोय. दिवसातून जवळपास 6 ते 7 तास लाईट नसते. आता आपण सुरली फीडरवरून सेपरेट लिंक लाईनचं काम या ठिकाणी पूर्ण होत आलेलं आहे, तेही काम 2 दिवसामध्ये किंवा 3 दिवसामध्ये पूर्ण होईल आणि वीज पुरवठा कदाचित सुरळीत पण होईल 2-3 दिवसात, परंतु पाण्याचीच पातळी कमी झाल्यामुळं इथं दुबार उचल पाणी करावे लागत असल्यामुळं पाणी काटकसरीनं वापरणं गरजेचं आहे.
खरं तर एकीकडे उजनी धरण कमी होते, पाणी आटतंय, नदीला पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळं बॅकवॉटरचा जो पाणी पुरवठा टेंभुर्णीला केला जातो, हा पाणी पुरवठा या ठिकाणी किती परिसर घेतला, आपण नळाला पाणी भरतोय पण त्या नळाच्या पाठीमागे किती त्रास आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत, ते आलेले आहेत. सगळे ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य या ठिकाणी या पाणी पुरवठा कसा सुरळीत केला जाईल याकडे लक्ष दिले जाते.
यावेळेस पर्जन्यमानच कमी होतं आणि पाणी खाली सुटलं की ही परिस्थिती उद्भवणार होती. त्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन पण अलर्ट मोडवर होतं आणि त्यांनी कालपासून, आम्ही स्वतःपासून इथं आहे, दुबार पंपिंगचा चालू केलंय. दुबार पंपिंग एकदा चालू झालं तर पाणी पुरवठा सुरळीत होईल, परंतु येणारा महिना ते दीड महिना अतिशय कठीण असणार आहे. पाणी म्हणजे जीवन आहे आणि ते जीवन खरं तर जपून वापरायचंय. या माध्यमातून, MS मराठीच्या माध्यमातून एक सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की पाणी अतिशय जपून वापरा आणि सगळ्याच ग्रामपंचायतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रावर, देशावर हे पाणी टंचाई संकट आहे. त्याला आपण सर्वांनी साथ देऊन त्याला आपण त्याचा मुकाबला करणं गरजेचं आहे.
खरं तर जल है तो कल है असंच म्हटलं जाईल, कारण पाणी जर असेल तर आपण थांबणार आहे, अन्यथा पाणी जर नसेल तर मोठी भयंकर परिस्थिती येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा पाण्याचा वापर काटकसरीने करावा हे ग्रामपंचायतीच्या वतीने आणि MS मराठीच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.